आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय लेखा आणि कोषागार भरती. काहींनी फॉर्म भरलेले असतील, काहींचे फॉर्म भरायचे चालू असेल. कनिष्ठ लेखापाल नावाचं पद आहे. टी सी एस नावाची कंपनी हे पेपर घेणार आहे. तुमच्यातले बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की मागील प्रश्नपत्रिका आम्हाला पाहिजे. तुम्हाला जे खरं आहे ते सांगतो. मागील प्रश्न जे आहेत ते न वाचता या वर्षभरामध्ये आता ज्या महिला बालविकासच्या, मुख्य सेविकेच्या, समाज कल्याणच्या परीक्षा होत आहेत याचे प्रश्न तुम्हाला इथे सोडवावे लागतील तर तुम्हाला फायदा होणार आहे, कारण की पॅटर्न जो आहे तो या पद्धतीचा असणार आहे. abhyas katta ॲप आहे, त्या ठिकाणी या नवीन बॅचला आपण सुरुवात केलेली आहे. निश्चितपणे तुम्ही ती बॅच जॉईन केली तर तुम्हाला लेक्चर असतील, लाईव्ह सेशन असेल, रेकॉर्डेड असेल, नोट्स असतील, टेस्ट पेपर असेल, सगळं काही त्या ठिकाणी भेटणार आहे. बघा, प्रश्न पहिला, आजचं सेशन आपलं GK वरचं आहे. मी सगळे विषय कव्हर करणार आहेत, बुद्धिमत्ता, गणित, English, GK आणि marathi. ओके, म्हणजे तुमचा सगळा सिलेबस जो आहे शंभर प्रश्नांचा तो कव्हर होईल. महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा याच्यानुसार मुख्य आयुक्त आणि आयुक्त हे वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत किंवा टिंबटिंब वर्षाच्या कालावधीपर्यंत जे आधीच असेल तोपर्यंत पदावर राहील. म्हणजे थोडक्यात R T S, right to information आम्हाला माहित होतं, आर टी I माहित होता, R T S right to service act याच्यामध्ये काय आहे त्या आयुक्तांची वयोमर्यादा, असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि मॅक्झिमम पासष्ट वर्षे किंवा त्यांचा कालावधी किती असू शकतो. समजा जर पासष्ट वय झालं नाही तरी सुद्धा त्यांना त्या पदावरून खाली पायउतार व्हावं लागू शकतं, असं वय म्हणजे पाच वर्ष. म्हणजे कालावधी विचारला तर पाच वर्षाचा कालावधी असतो, पण चारच वर्ष झाले आणि पासष्ट वर्ष जर पूर्ण होऊन गेलं तर ते त्या ठिकाणी पदावरून जाणार आहेत, लक्षात घ्या. पुढे जातोय, कोणत्या सरकारने संमत केलेल्या बेचाळीसाव्या दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्यांचा राज्यघटनेत समावेश केला गेला? बघा, बेचाळीसावी घटना दुरुस्ती, मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटीज आपण ज्याला म्हणतोय. खरं म्हणजे त्यावेळेस दहा कर्तव्य अं, समाविष्ट केली होती. स्वर्णसिंह समिती तुम्हाला या ठिकाणी माहीतच असली पाहिजे. वर्ष कोणतं, कधी, मुद्दा तो आहे कधी. आणि ही मिनी घटना दुरुस्ती म्हणून आपण बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला ओळखतो, मिनी, कारण त्याच्यामध्ये खूप सारे बदल झाले होते. अं, आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही आणि मग तिच्यातले बदल आणखी ते दुरुस्त करण्यासाठी फोर्टी फोरवी घटना दुरुस्ती केली गेली होती, हे माहित असलं पाहिजे. ही इंदिरा गांधी सरकार बेचाळीसवी घटना दुरुस्ती करते, पण त्यांचं सरकार नंतर जात आहे, नंतर मोरारजी देसाई सरकार येत आहे, ते फोर्टी फोर नंबरची घटना दुरुस्ती करते, त्यामध्ये बरेचसे चेंजेस करतायत, पण मूलभूत कर्तव्याला काही त्यांनी त्या ठिकाणी हात लावलेला नाही, लक्षात घ्या. पुढे अकरावा मूलभूत कर्तव्य एक ऍड झालं, ते कधी झालं होतं माहिती?
अकरावं मूलभूत कर्तव्य ऍड झालं होतं, ते कर्तव्य कोणतं? तुम्हाला अकराच्या अकरा मूलभूत कर्तव्य माहीत असली पाहिजे. प्रश्न येत राहणार यावर, तुम्हाला करून ठेवावं लागेल. बघा पुढचा प्रश्न आहे दोन हजार अकराची जनगणना, महाराष्ट्राचा साक्षरता दर अंदाजे म्हटल्या, अंदाजे का शब्द वापरला, राऊंड फिगर दिलेला आहे. ओके, तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, ब्याऐंशी टक्के, सदुसष्ट, नव्वद, पंच्याहत्तर. दोन तर तुम्ही पहिले कट करायची, एक नव्वद आणि दुसरं सदुसष्ट, कारण इतकी जास्तही आपण साक्षरता नाही आपल्याकडे, एवढी कमी नाहीये, मग विषय दोनचा राहतो. आणि दोनचं उत्तर ज्याचा अभ्यास आहे त्यालाच जमतं, ते म्हणजे ब्याऐंशी टक्के. आता प्रश्न तुम्हाला आणखी येतात, मग सर्वात जास्त साक्षरता असलेला जिल्हा, सर्वात कमी साक्षरता असलेला जिल्हा, अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत. पुढे बहुजन समाजाच्या आदर्शाचा प्रचार करण्यासाठी मुकुंदराव पाटील यांनी एक वृत्तपत्र प्रकाशित केलं होतं किंवा त्यांचं वृत्तपत्र निघायचं, त्याचं नाव काय, दीनबंधू दर्पण दिनमित्र ज्ञानप्रकाश. बघा मुकुंदराव पाटलांचं चार नंबरचा प्रश्न, मुकुंदराव पाटील यांचं गाजलेलं दीनबंधू. बघा तुम्ही दर्पण तर सहजपणे कट कराल ना, बाळशास्त्री जांभेकरांचं, मग दिनमित्र आणि ज्ञानप्रकाश कोणाचं आहे हा एक प्रश्न तुमच्या समोर राहतो आणि तो तुम्हाला शोधावा लागतो. वाकाटक राजा द्वितीय रुद्रसेन याचा विवाह कोणत्या राजाच्या मुलीशी झाला होता? प्राचीन मध्ययुगीनचं थोडंसं वाचन करा तुम्ही, त्याचा फायदा तुम्हाला होईल. काही घराणे आहे स्पेसिफिक, मला वाटतं पाचवी सहावीचं इतिहासाचं पुस्तक आहे, त्यावर मी लेक्चर घेतलेले ऑलरेडी. तुम्हाला बेसिक मध्ये इतिहासाच्या याच्यामध्ये प्राचीन इतिहासावर लेक्चर मी घेतलेले आहे, तुम्हाला ते बॅचमध्ये जाऊन बघायचे. ओके, पहिला अमोघवर्ष सिंघन, पहिला पुलकेशी, दुसरा चंद्रगुप्त. कोणत्या राजाच्या मुलीशी विवाह होतोय रुद्रसेनचा? पाच नंबरचा प्रश्न तुम्हाला यांच्या विवाहाशी काय पडलंय? हे विवाहामधून आहे ना याचे राजनीतिक संबंध जे असायचे यांचे, ते म्हणजे पॉवरफुल बनायचे. विवाह म्हणजे फार मोठी त्यावेळेची पॉलिटिकल हे असायची, ती एक संधी असायची असं आपण म्हणूया त्याला, कुणाशी विवाह नाही व्हायचे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, दुसरा चंद्रगुप्त याच्या राजाशी या ठिकाणी रुद्रसेनचा विवाह होतोय हे माहित असलं पाहिजे. पुढे मुंबई तत्कालीन बॉम्बे उच्च न्यायालय कधी सुरू झाले? तीन उच्च न्यायालय आहे. उच्च न्यायालय ऍक्ट कधीचा माहित तुम्हाला? High court act, high court act अठराशे एकसष्टचा आहे, हे माहित असावं. या ऍक्ट नुसार खरं म्हणजे तीन न्यायालय स्थापन झाले, त्यातले एक मुंबई उच्च न्यायालय आणि मग दुसरे दोन कोणते असा प्रश्न तुमच्यासाठी. बघ पन्नास, सत्तेचाळीस, आठ, एकोणीसशे पन्नास तर विषय नाहीये, अठराशे पन्नास नाही, अठराशे बासष्ट, एकसष्टचा ऍक्ट आहे, बासष्टला हे न्यायालय स्थापन होत आहे. उपप्रश्नाचे उत्तरही तुम्हाला द्यायची भारतीय राज्यघटना. आता काही जण मला हे करतात की सर तुम्ही जास्त डीप मध्ये या ठिकाणी सांगत नाही, ते मी मुद्दाम सांगत नाही, कारण की त्याच्यासाठी तुम्हाला बॅचमध्ये जे कंटेंट आहे या कंटेंटमध्ये फोल्डर टाकले आहे, पण त्याच्यामध्ये GK चं फोल्डर आहे, त्याच्यामध्ये जवळपास सहाशे लेक्चर्स घेतलेले आहे मी, ते तुम्हाला बघावे लागतील. हे फक्त कशासाठी? अरे हे प्रश्न येतात, तुम्ही या प्रश्नांची तयारी केली का? नसेल केली तर ती बघा, लेक्चर बघा, पुस्तकं वाचा, नोट्स काढा, नोट्स दिलेल्या आहेत त्या वाचा. पण भाग आहे दक्षिण आफ्रिकेकडून आम्ही घेतला बघा स्रोत, राज्यघटनेची उगमस्थान आहे. आम्ही कोणाकडून काय काय घेतलेलं आहे? आमच्या राज्यघटनेवर काही आरोपही होतात, ठिगळांची राज्यघटना, हुसनवारीची राज्यघटना, पण आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात चांगलं ते आम्ही घेतलं, त्यात काय कमीपणा. मग आफ्रिकेकडून आम्ही काय घेतलंय? दक्षिण आफ्रिकेकडून. सात नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि मूलभूत अधिकार आम्ही घेतले कोणाकडून? अमेरिकेकडून घेतले. संसदीय लोकशाही आम्ही ब्रिटनकडून घेतली. मार्गदर्शक तत्वे आम्ही कोणाकडून घेतली? संविधान घटनादुरुस्ती आम्ही दक्षिण आफ्रिकेकडून घेतली. बघा, घटनादुरुस्ती आम्ही दक्षिण आफ्रिकेकडून घेतली, आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या राज्यपाल कोण म्हणतायत? बघा, माहित पाहिजे ना, राज्यपाल माहित पाहिजे. महिला राज्यपाल म्हटलेलं आहे. सध्याचे आमचे राज्यपाल कोण आहेत तुम्हाला माहित पाहिजे, पण हे पहिल्या विचारलंय. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विजयालक्ष्मी पंडित या राज्यपाल होऊन गेले आहेत महाराष्ट्राच्या, तुम्हाला हे माहित आहे का? त्या कोणाच्या कोण होत्या, काय होत्या, तो एक मुद्दा आहे. भारत सेवक समाज आहे, सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी, आजीवन सदस्य म्हणून सामील झाल्या महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री स्वातंत्र्य सैनिक कोण? गोदावरी परुळेकर, रमा खांडवाला, बायजाबाई, सावित्रीबाई फुले. आता काही नावं तुम्हाला या ठिकाणी कट करता येतात, म्हणजे एलिमिनेशन मेथड वापरता येते. नऊ नंबरचा प्रश्न आहे. बघा, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल तर तुम्ही असं स्वातंत्र्य सैनिक नाही म्हणू शकत, बरोबर आहे. रमा खांडवाला, बायजाबाई, गोदावरी परुळेकर. गोदावरी परुळेकर जे आहेत त्या पहिल्या स्त्री स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्यावर वेगवेगळे धडे तुम्ही बघितले असतील, त्यांच्यावरचे लेख बघितले असतील, त्यांच्यावरचे बऱ्याच बाबी बघितल्या असतील. थोडंसं वाचन असेल, थोडा वेळ देत असाल तर. आरटीआय कायदा आहे बघा, वर आरटीएस वर मी एक प्रश्न घेतला. आरटीआय आहे माहितीची मागणी एखाद्या व्यक्तीच्या जीवनाशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल आणि अशी विनंती प्राप्त झाली तर किती दिवसामध्ये विनंतीला प्रतिसाद देणं आवश्यक असतं? एक दिवस, दोन दिवस, सात दिवस, तीन दिवस, चोवीस, अठ्ठेचाळीस, बहात्तर तास जीविताशी संबंधित माहिती. हे फार महत्वाचं कलम आहे. आता याचा किती कितपत उपयोग होतो रिअल हे याच्यामध्ये तो विषय वेगळा आहे, पण खूप महत्वाचं हे सगळं आहे. अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या ठिकाणी ती माहिती दिली गेली पाहिजे. दोन दिवस आपण त्याला म्हणूया, इतक्या वेळेच्या आत ती माहिती दिली गेली पाहिजे. खाजगी कंपनीद्वारे भारताचे पहिले संकरित निरीक्षण उपकरण उपकरणयुक्त रॉकेट कोणत्या ठिकाणाहून प्रक्षेपित झालं? भारताचे पहिले संकरित निरीक्षण उपकरणयुक्त रॉकेट. बघा, आता तुम्हाला अवकाश शास्त्रावर सातत्याने प्रश्न येतात.
आणि त्यावर आपलं काम केलं पाहिजे. लेटेस्ट मधले प्रश्न तिथे आपलं करावे लागतील. आंध्र प्रदेशमधील तिरुपती जिल्हा, केरळमधील त्रिशूर जिल्हा, कर्नाटकमधील बेळगावी जिल्हा, तमिळनाडूमधील चेंगलपट्टू जिल्हा. बघा अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय म्हणतोय? भारताचे पहिले संकरित निरीक्षण उपकरणयुक्त रॉकेट जे आहे तमिळनाडू चेंगलपट्टू जिल्हा. आता बघा हा प्रश्न चालू घडामोडीचा आहे, हा आलेला प्रश्न विचारला, आता हा रिपीट नाही होणार, पण तुम्हाला थोडासा या पद्धतीच्या प्रश्नांची सवय तुमची असली पाहिजे, या पद्धतीचं वाचन तुम्हाला करावं लागेल, हे याच्यातून लक्षात घ्या. गाजर गवत आहे, शास्त्रीय नाव काय, प्रश्न आलेला आहे. पार्थेनियम हिस्टोरोफोरस, सायनोडॉम डेक्टिलॉन, पर्मिक्लोवा ओफिरॉइड्स आणि ऑपन्सिया. बघा गाजर गवत म्हणजे ते आमच्याकडे ना त्याला काँग्रेस म्हणतात, काँग्रेस. तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, ते असं खूप वाढलेलं असतं इकडे तिकडे, सारखं शेतकऱ्यांना खूप परेशान करतं ते. ते का पडलं काँग्रेस नाव त्याचं माहित नाही. गाजर गवत पार्थेनियम हिस्टेरोफोरस, बघा पार्थेनियम हिस्टेरोफोरस असं त्या ठिकाणी त्याचं शास्त्रीय नाव आहे. महाराष्ट्रातील कोणतं वन्यजीव अभयारण्य आहे जे गौर किंवा गव्यासाठी प्रसिद्ध आहे? गवा, किती जणांनी बघितलंय बरं गवा? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नवेगाव, दाजीपूर, भामरागड, चिखलदरा गव्यासाठी प्रसिद्ध, त्याला गौर हा शब्द आणखी एक वापरला गेला. दाजीपूर अभयारण्य बरं कोणत्या जिल्ह्यात आहे? लहान लहान पिल्लू प्रश्न मी तुम्हाला विचारत असतो, त्याचे उत्तर तुम्ही द्यायला शिकलात तर मग तुमचं काम जास्त सोपं होणार आहे. तुम्हाला कनिष्ठ लेखापाल बनायचं असेल तर संधी आहे. आणि मला वाटतं इथे ना इतर पदांपेक्षा कॉम्पिटिशन कमी आहे, कारण टायपिंगवाले विद्यार्थी त्यामध्ये ते एमपीएससीच्या क्लर्कला जेवढी पोरं फॉर्म भरतात तेवढी इकडे भरत नाही, जागा तर तिकडच्या पेक्षा इकडे जास्त आहे. त्याच्यामुळे ज्यांनी फॉर्म भरलेले आहे ना त्यांना ही सुवर्ण संधी आहे. फक्त अभ्यासामधलं सातत्य कमी होऊ देऊ नका. पेपर डिक्लेअर झाले की मग मी अभ्यास करेल या भ्रमात असाल तर तुमच्या भ्रमाचा भोपळा फुटू शकतो. पुढे काय, अपचय म्हणजे काय? अपचय सजीवामध्ये जटिल रेणूंचं विघटन होऊन ऊर्जा बाहेर पडून सोपे रेणू तयार होतात. साखरेपासून कार्बोहायड्रेट विश्लेषणाची प्रक्रिया, अमिनो ऍसिड पासून प्रथिनांच्या विश्लेषणाची प्रक्रिया, चयापचयाचा भाग ज्यामध्ये मानवी शरीर बनवले जाते किंवा दुरुस्त केले जाते आणि ऊर्जेची आवश्यकता असते. अपचय म्हणजे काय? चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सजीवामध्ये जटिल रेणूंचं विघटन होत आहे, ऊर्जा बाहेर पडून सोपे रेणू तयार होत आहे, याला आम्ही अपचय असं म्हणतो. जटिल रेणूंचं विभाजन होणं महत्वाचं असतं, ऊर्जा बाहेर पडणं महत्वाचे असते, त्याला आम्ही अपचय असं म्हणतो.
पुढे पाचबत्ती भारत छोडो आंदोलनातील पाच हुतात्मे महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणचे होते? बघा महाराष्ट्रातील हुतात्मे, फक्त जिल्हा तुम्हाला सांगायचा आहे. खरं म्हणजे तो त्यावेळचा ठाणे जिल्हा होता, आताचा पालघर जिल्हा आहे. थोडा एवढा काही महत्वाचा मला हा प्रश्न वाटत नाही, पण तरीही थोडंसं इतिहासावरचा प्रश्न आहे. ध्वनीचं एकक कोणतं? हर्ट्ज, कॅन्डेला, डेसिबल, गॅलन, म्हणजे ध्वनीचं मोजमाप करणारं एकक, चुकणार नाही तुम्ही. हे चारही एकक तुम्हाला माहित असले पाहिजे. कॅन्डेला विशेषतः थोडंसं वेगळं आहे, गॅलन थोडं वेगळं आहे, हर्ट्ज आणि डेसिबल आपण बऱ्यापैकी ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं. सोळा नंबरचा प्रश्न आहे. ध्वनीचं मोजमाप जे आहे ते डेसिबल मध्ये होतं, मग हर्ट्ज कशाचं मापन करतं? प्रश्न आहे. विज्ञानाचे मी तुम्हाला आहे ना आठवी नववी दहावीचे एवढे मस्त लेक्चर घेतलेले आहेत, डिजिटल बोर्डवर लेक्चर घेतलेले आहेत, ते बघायचे तुम्हाला, तुमच्या कंटेंटमध्ये अवेलेबल आहे ते कनिष्ठ लेखापालच्या. एकोणीसशे चौतीस आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं वार्षिक बैठक, थोडक्यात मी त्याला अधिवेशन म्हणूया ना आपण. हे टीसीएस आहे ना काय करतं तिकडे हिंदीचं English चं इकडे ट्रान्सलेशन करतं आपल्याकडे marathi, आणि त्याच्यात मग अधिवेशनाला असं बैठक वगैरे असं काहीतरी म्हटलं जातं आणि आम्ही गोंधळतो. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुंबई, औरंगा, पालघर, सातारा ही चौथीची बैठक ही मुंबईला होते. पुढे रशिया युक्रेन युद्धादरम्यान युक्रेनमधून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने कोण कोप ऑपरेशन सुरू केलंय? मग युक्रेनमधून भारतीयांची सुटका करायची होती, ऑपरेशनचं नाव काय होतं? हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. तुम्हाला आता लेटेस्ट मधलं सध्या काय चालू आहे ते बघावं लागेल तुम्हाला. हा, आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला फ्री देतोय. abhyas katta ॲप जे आहे त्यावर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगतोय, मी करंट अफेअर्सवर खूप काम करतोय कारण त्याच्यावर खूप जास्त प्रश्न आले मागच्या परीक्षांत. abhyas katta ॲपवर आहे ना तुम्हाला, तुम्ही ॲप डाउनलोड करायचं फ्रीमध्ये, त्या ठिकाणी करंट अफेअर्स नावाचं एक फोल्डर भेटेल तुम्हाला. त्याच्यामध्ये ना मागच्या आठ महिन्याच्या सगळ्या महिन्यांच्या पीडीएफ आणि त्याच्या टेस्ट पेपर्स सगळे तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल करून दिले. म्हणजे ज्यांनी बॅचेसला ऍडमिशन नाही घेतले त्यांना सुद्धा करंट अफेअर्स सगळं फ्री भेटेल या आगामी परीक्षांसाठी. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते वाचू शकतात. मग ऑपरेशन आझाद, गंगा, अमृत, राहत, अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. ऑपरेशन गंगा असं त्यास म्हटल्या जातं. आरटीआय कायद्याने परिभाषित केल्याप्रमाणे राज्य परिषद किंवा राज्य विधान परिषदेच्या बाबतीत सक्षम प्राधिकारी कोण? बघा आरटीआय कायदा म्हणतोय म्हणजे थोडस इतिहास पॉलिटिकल सायन्सचा सुद्धा हा हे आहे प्रश्न आहे, आरटीआयचाही प्रश्न आहे. सभापती, राज्याचे राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री, सभागृहाचे अध्यक्ष. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता म्हणजे राज्याची परिषद आहे किंवा राज्य विधान परिषद आहे, विधान परिषद म्हणतो आपण, तिचं सर्वोच्च प्रमुख जो असेल ना तोच या ठिकाणी काय असणार आहे, सक्षम प्राधिकारी असणार आहे. मग तो तर सभापती नसतो, तर आम्ही विधान परिषदेचा अध्यक्ष म्हणतो. त्या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी सक्षम प्राधिकारी आहे, ते लक्षात घ्या. चार नंबरचं उत्तर इथे आलं पाहिजे.
Home run, strike, base runner या कोणत्या खेळाशी संबंधित संज्ञा आहेत? हा टीसीएस स्पेशल प्रश्न आहे. टीसीएस मध्ये वेगवेगळ्या खेळांच्या संज्ञा तुम्हाला विचारल्या गेलेल्या आहेत. Baseball, cricket, formula one racing, hockey. वीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय बघा, होम रन, काही जणांना रन म्हटलं क्रिकेट आठवेल, स्ट्राईक काहींना स्ट्राईक म्हणजे स्ट्राईक रेट आठवेल. बेस रनर क्रिकेट नाहीये, बेसबॉलशी संबंधित असं हे आहेत संज्ञा आहेत, लक्षात घ्या. थोडस थोडंफार अभ्यास असावा लागेल तुमचा. लेखा आणि कोषागार भरती आहे, कनिष्ठ लेखापालची स्पेशल बॅच चालू आहे. सिलेबसनुसार तुमची ही बॅच सगळी होईल. योग्य पेपर भेटतील, टेस्ट पेपर भेटतील, नोट्स भेटतील. तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला मेसेज करू शकतात किंवा ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी या नंबरला टाका, मला लेखापालची बॅच घ्यायची आहे, त्याचे डिटेल्स पाठवा, भेटून जातील. समाज कल्याणची फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे आता पंधरा दिवस वीस दिवसाची, तुम्ही त्याला जॉईन होऊ शकतात. तलाठी भरतीची बॅच चालू आहे आणि इतरही बॅचेस ग्रामसेवक वगैरे चालू आहे. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.